मी डॉक्टर स्वाती भराड, वरिष्ठ संशोधन शास्त्रज्ञ, गहू संशोधन विभाग आपलं स्वागत करते. तर आत्तापर्यंत आपल्या गहू संशोधन विभागातून आपण आतापर्यंत सात वाण विकसित केले आहे. याच्यामध्ये आपण सहा शरबती वाण आणि एक बन्सी वाण विकसित केला आहे. तर आपल्या इथे वाशिम संशोधन केंद्राहून P D K V Washim हा कोरडवाहू आणि मर्यादित ओलितासाठी आपण हा वाण विकसित केला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे ए के डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस आणि P D K V Sardar तर हे वाण दोन आपण बागायती उशिरा पेरणीसाठी विकसित केलेले आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात महाबीजसुद्धा या वाणांचे वाण विक्री करत आहे आणि मोठ्या प्रमाणात डिसेंबरच्या शेवटी म्हणजे कापूस आणि स तूर काढूनही आपण हे वाण घेऊ शकतो आणि पंच्याण्णव ते शंभर दिवसातच हे वाण तयार होते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी P D K V Sardar आणि ए के डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस हे वाण अवश्य आपल्या शेतावर ते प्रयत्न करावा आणि याचं उत्पादन क्षमताही चांगली आहे. बेचाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आपण हे घेऊ शकतो. आणि यामध्ये P D K V Sardar याच्यात लोह आणि झिंक याचं प्रमाण जास्त आहे. जे बायोफोर्टिफाईड वाण म्हणतो आपण सद्यस्थितीत, याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तरी शेतकरी बांधवांनी या वाणाचे अवश्य लाभ घ्यावा. तर याच्यामध्ये आपण हा P D K V Sardar हा सध्या आपला बागायती उशिरा पेरणीसाठी हा वाण आहे. यामध्ये दुसरा ए के ए डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस हा पण बागायती उशिरासाठी, म्हणजे आपण जास्तीत जास्त सात जानेवारीपर्यंत पण याची पेरणी करू शकतो आणि उत्पादन चांगलं घेऊ शकतो. तर हा आपला बागायती उशिरा पेरणीसाठी वाण आहे, एक P D K V Sardar या नावाने दोन हजार सोळामध्ये रिलीज झाला आहे आणि ह्याच्यामध्ये पोळीची जी क्वालिटी आहे ती चांगली आहे. उत्पादन क्षमता आपली बेचाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आपण घेऊ शकतो आणि पंच्याण्णव ते शंभर दिवसात हा वाण तयार होतो. या वाणामध्ये लोह व जस्ताचे प्रमाण चांगले आहे. त्याच्यानंतर आपला दुसरा वाण आहे, हा सध्या ए के ए डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस या नावाने प्रसारित झाला आहे आणि या वाणाची विशेषता अशी आहे की हा कमी दिवसात कालावधीत तयार होतो, म्हणजे ब्याण्णव ते शहाण्णव दिवसात हा वाण तयार होऊन आपण जास्तीत जास्त याची सात जानेवारी, जर उशीर झाला तर सात जानेवारीपर्यंत पेरणी करूनही आपण या वाणाचं उत्पादन चांगलं घेऊ शकतो. आणि हे दोन्ही वाण आपले यामध्ये सीड चेनमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणात महाबीज या दोन्ही वाणांची बियाणे विक्री करत आहे. आणि यामध्ये आपण उत्पादन क्षमताही याची पोळीची जी पोळीची प्रत आहे किंवा ती आहे ती नरम राहते, संध्याकाळपर्यंतही आपण केलं तर पोळी चांगली येते. हे आपला वाण जो आहे विमल या नावाने प्रसारित झालेला आहे. तर हा दोन हजार पाचमध्ये आपला शरबती वाण आहे. हाही ब्याण्णव ते शहाण्णव दिवसातच तयार होतो याच्यात अर्ली, आणि हा वेळेवर पेरणीसाठी प्रसारित केलेला आहे आपण. आणि हे सगळ्यात पहिले विद्यापीठाचे दोन वाण आहे, स दहा एकाहत्तर आणि तीनशे एक्क्याऐंशी. तर आता हे सी याच्यात याचं विक्री नसतो, पण आपण काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव याचं जे आहेत ते घेऊ शकतात. यानंतर आपल्याकडे कोरडवाहूमध्ये आपण हा बन्सीवान दोन हजार पाचमध्ये रिलीज केला आहे शरद या नावाने. तर हा याच्यात पास्ता प्रॉडक्ट्स जे म्हणतो आपण कोर कुरडया शेवया, त्याच्यासाठी हा वाण चांगला आहे आणि अतिशय उत्तम याची गुणवत्ता आहे. त्याच्यानंतर आपला आपल्या वाशिम संशोधन केंद्राहून, गहू संशोधन केंद्राहून हा पी डी के वाशिम हा कोरडवाहू वाण प्रसारित झाला आहे आणि यामध्ये आपण कोरडवाहू घेऊ शकतो. त्याच्याबद्दल मर्यादित ओलितामध्ये दोन पाण्यात हा गहू चांगले उत्पन्न देऊ शकतो. तर अशा या आपल्या सात व्हरायटी आतापर्यंत आपण गहू संशोधन विभागातर्फे प्रसारित करले आहेत.